तुम्हाला जर मी म्हटलं की मुंबईचा सर्वात पहिला गणपती हा गिरगावच्या एका चाळीतून सुरू झाला आहे, तर हो, टिळकांनी पुण्यात सार्वजनिक गणेशोत्सवाची ज्योत लावली आणि त्याचा दिवा हा मुंबईतल्या गिरगावच्या केशवजी नाईक या चाळीत लागला. आजही या चाळीत बाप्पा येतो एकशे तेहतीस वर्षांपासून. ना कोणता आवाज, ना डीजे, ना कोणतं कॉम्पिटिशन, फक्त भक्ती आणि भाव. भजन, कीर्तन आणि साधेपणा हीच या बाप्पाची ओळख. पूर्वी गिरगाव हा मराठी समाजाचा गड मानला जायचा. त्यावेळी ब्रिटिशांनी आपल्या सभा, मोर्चे सर्व बंद केलं आणि त्यामुळे लोकांचं भेटणं कमी झालं. आणि अशावेळी सर्वांना भेटता यावं म्हणून टिळकांनी गणेशोत्सव सुरू केला आणि तेव्हाच मुंबईत केशवजी नाईक या चाळीतून गणेशोत्सव सुरू झाला. एकोणीसशे एक मध्ये इथे लोकमान्य टिळक स्वतः येऊनही गेले होते आणि त्यांनी इथे भाषणही केलं होतं. आजही इथल्या लहान मुलांमध्ये, तरुणाईमध्ये आणि वृद्धांमध्ये सुद्धा तोच उत्साह, भक्ती आणि साधेपणा दिसतो. इतर गणपती दर्शन घेताना एक वेगळीच एनर्जी जाणवली आणि इथे एक वेगळंच समाधान. फक्त वाईट याचं वाटतं की मुंबईतला पहिला गणपती लोकांना माहीत नाही आणि तिथे भक्तांची रांगही नाही.